रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
तर ताई, तुम्ही अर्ज दाखल केला असं समजते आम्हाला. अनेक ठिकाणी तुमच्या कामांचा जास्त गवगवा केल्यासारखं असं आम्हाला चित्र स्पष्ट होत आहे. यापुढे तुमचं कसं विजन असणार आहे? जर आपला पॅनल विजयी झाला तर विजन काय असणार आहे?
सर, जर विजय झाला तर सर नक्कीच आम्ही ज्या जनतेच्या, सामान्य जनतेच्या ज्या विजय तर होणारच आहे, ते तर काही शंका नाही, पण सर जेव्हा होईल त्यानंतर आमचं विजन एक ठरलेलं आहे की प्रत्येक सामान्य जनतेला न्याय भेटला पाहिजे.
होणारच आहे म्हणायचं.
त्यांची जी कामं आहेत ती नक्कीच सर्व काही कामे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. अगदी मी प्रचाराच्या टायमिंगला सुद्धा अनेक तळागाळात फिरले प्रत्येक वाड्या वस्त्यांमध्ये, तर त्यांची जेवढी काही कामं आहेत तेवढी सगळी कामे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. भरपूर लोकांनी मला कामं सांगितली की ताई आमच्या इथं रस्ता नाहीये, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, लाईटीचा प्रॉब्लेम आहे. त्या सगळ्या प्रश्नांवर आता आम्ही काम करून नक्कीच जनतेचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपल्या तालुक्यावरती बिबट्याचं मोठं संकट आलंय, यावर काही उपाययोजना होतील का असं वाटतंय का?
हो सर, नक्कीच होतील.
आपले विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून काही यावरती काय होईल?
नक्की होतील, कारण आता आदरणीय शरददादांचं देखील त्याच्यावर काम चालू आहे. येणाऱ्या 3 महिन्यातच दादांचा एक मोठा प्रोजेक्ट त्या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी देखील बिबट्यांना त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तिथे त्या बिबट्यांना ठेवण्यात येणार आहे.
तर काल मी माझ्या बाईटमध्ये असंही सांगण्यात आले काही नळवणे गावाच्या ग्रामस्थांकडून की जर आमचं ताईंचं म्हणजे पंकज भाऊ असेल किंवा स्मिताताई असेल यांचं पॅनल जर विजय झालं तर नळवणे गावामध्ये जो काही खंडोबा आहे तुमच्या वजना इतकं खोबरं उधळणार आहेत.
हो सर, हे जनतेचं प्रेम आहे सर, जनतेचं प्रेम आहे हे.
त्याबद्दल काय सांगाल?
कारण त्यांची जी काही कामं होती नळवणे म्हणा किंवा पेमदारा आणि पठारावर जो दुष्काळ आला होता त्या दुष्काळामध्ये देखील पंकज भाऊंनी त्यांच्या पंकज भाऊ कणसे युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्या सगळ्या लोकांना मोफत टँकर दिले होते. ते पाण्याचं ते आजही विसरले नाही, ते आजही मला आवर्जून सांगतात का ताई दादांनी तेव्हा केलेली मदत ते आम्ही आता तुम्हाला मतदान रूपी आम्ही तुम्हाला परतफेड करणार आहोत. आणि दादा हेच ते त्यांचं प्रेम आहे की त्यांनी काल आमच्या मला देखील माहीत नव्हतं की त्यांनी असं काही केलं, हे तुमच्याकडूनच मला कळतंय. तर दादा नक्कीच हे जनतेचं प्रेम आहे आणि ते मला विजय केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी मला खरंच वाटतोय.
त्यांनी आम्हाला असंही सांगितलंय की आम्ही खात्रीशीर स्मिताताई यांना विजय करणार.
नक्कीच सर, ते बोललेत म्हटलं ते नक्कीच करणार, कारण पठार भागावर जर पाहिलं तर एवढी प्रेमळ माणसं आहेत का मी ज्या ठिकाणी गेले तर प्रत्येकाने चहा पाणी वगैरे केल्याशिवाय मला त्या ठिकाणून जाऊन नाही दिलं. तर ती लोक नक्कीच सर माझ्यासोबत राहतील आणि मला विजय करतील.
ताई, अजून एक प्रश्न विचारतोय, आणि परिसरात पाण्याचा प्रश्न मार्गी लागत नाही, तुम्ही याकडे कसे पाहताय?
सर, आता येणाऱ्या काळामध्ये मागच्या रंगदास स्वामींची जेव्हा यात्रा होती तेव्हा आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी देखील तेव्हा त्या लोकांना विश्वास दिला होता की त्यांचा पाण्याचा आणि जो लाईटचा प्रश्न आहे तो ते सोडवणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून देखील आम्ही त्याच प्रश्नांवर काम करून तो प्रश्न नक्कीच मार्गी लावू असा हे मनापासून मला वाटतं. आणि दादा प्रयत्न करतात, ते दादांबरोबर आम्ही सुद्धा प्रयत्न करून त्या लोकांना नक्कीच पाण्याचा प्रश्न त्यांचा आम्ही सॉल्व्ह करू.
तर पंकज भाऊ, काल माझ्या बाईटमध्ये काही नळवणे परिसरातील जे काही ग्रामस्थ होते त्यांनी सांगितलं स्मिताताई कणसे यांचा पॅनल जर विजयी झाला तर त्यांच्या वजना इतक्या खोबरा आम्ही जो काही नळवण्याचा खंडोबा आहे तो खंडोबापाशी उधळण करणार आहे. याकडे तुम्ही कसे पाहताय?
नाही, नक्कीच या सर्व मंडळींचं मनापासूनचं प्रेम आमच्यावरती राहिलेलं आहे, आमच्या कुटुंबावरती राहिलेलं आहे. मी त्या गावचा भाचा आहे आणि म्हणून त्यांचं विशेषत्वानं आमच्यावरती सगळ्यांवरती प्रेम आहे. परंतु एक प्रेमळ स्वभावाची असणारी माणसं एकदा का त्यांनी शब्द दिला आणि एकदा जीव वळून टाकला की ते काही शेवटपर्यंत कोणाला सोडती नाही, अशा प्रकारचं प्रेम त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु हे करत असताना त्यांचा विश्वास मात्र आम्ही कामांच्या माध्यमातून, त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या माध्यमातून मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांचं स्वागत आहे.
आनेगावचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न खूप दिवस मार्गी लागत नाही, याकडे तुम्ही कसे पाहताय?
निश्चितपणे आम्ही ज्यांच्या नेतृत्वावरती, ज्यांच्यावरती विश्वास ठेवून या तालुक्यामध्ये काम करत आहोत ते आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून शासन दरबारी ते नित्यनियमाने त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. एक दिवस आपल्या सगळ्यांना असा उजाडलेला असेल की आणे पठारावरती सर्व तो पाण्याचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी लोक पेढे वाटत असतील आणि पूर्ण आनंदाने त्या ठिकाणी सहभागी झाले असतील. हा प्रश्न देखील भविष्यात 100% सुटेल असा खात्री आम्हाला शरदांच्या नेतृत्वामुळं आहे.
जी काही जनता आहे, गोरगरीब जनता आहे, जुन्नर तालुक्यात बिबट्याचा मोठा प्रश्न आहे, दिवसाही हल्ले होतात, याकडे तुम्ही कसे पाहता?
बिबट्यावरती दादांनी शासन दरबारी फार मोठ्या प्रमाणावरती पाठपुरावा केला आहे. पाठीमागच्या काळामध्ये दादा स्वतः उपोषणाला त्या ठिकाणी बसले होते. आता शासनाने त्याच्यावरती अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेली आहे. भविष्यामध्ये निश्चितपणानं दादांच्या नेतृत्वाखाली हा प्रश्न आपल्याला निकाली लागलेला दिसेल.
मतदारांना आता काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना एकच आवाहन करेल की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, आमिषाला बळी न पडता एक सच्चाईनं आणि प्रेमानं तळमळीनं काम करणारे आम्ही मंडळी आहोत. माझ्या पत्नीने देखील अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य या जिल्हा परिषद गटामध्ये उभं केलेलं आहे आणि म्हणून एक जनतेची सेवा करण्याची संधी या मतदारांनी आम्हाला द्यावी आणि एक नवीन चेहरा या राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातनं पुढे यावं अशी मतदारांना मी मनापासून आणि कळकळीची विनंती करतो.
ताई, तुम्ही काय आवाहन कराल मतदारांना?
सर्व मतदारांना सर हेच आवाहन करेल मी की जे शिवसेना पक्षासमोरील धनुष्यबाण चिन्हासमोरील जे बटन आहे ते बटन दाबून आम्ही सर्व जे तिन्ही उमेदवार आहोत आणि पठारावर शांतारामदादा दाते आणि बेल्लेगणातून राजूदादा पिंगट या सर्व आमच्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हीच मी सर्व मतदारांना आवाहन करेल. धन्यवाद.
स्मिताताईंना तिकीट दिलं जातं आहे. याच्यात खऱ्या अर्थानं तुम्ही जे पहिले म्हटलात, आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या विजयात जो सिंहाचा वाटा राहिला आणि खऱ्या अर्थानं आणे पठारावरती ज्यांनी खऱ्या अर्थानं छातीची ढाल करून आपलं नेतृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलं, ते आदरणीय पंकज शेठ सोपानराव कणसे यांच्या कर्तृत्वाचा, दातृत्वाचा आणि नेतृत्वाचा त्या विजयामध्ये वाटा राहिला. आणि त्याच कर्तृत्वाच्या जोरावरती आज खरं तर पंकज शेठ कणसे आमचे बंधू यांच्या सौभाग्यवती आदरणीय स्मिताताई कणसे यांना मेरिटच्या जीवावरती या ठिकाणी खरं तर उमेदवारी, कुठल्याही प्रकारची घराणेशाही, कुठल्याही प्रकारचं हे आमिषांना बळी न पडता कर्तृत्वाच्या जोरावरती आदरणीय स्मिताताई कणसे या खरं तर बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना विधानसभेच्या कार्यकालामध्ये आम्ही त्याच गटामध्ये काम करत होतो आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणारा शिवसैनिक आणि पंकज शेठ कणसे यांचं असणारं दातृत्व आणि आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांचं नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं आणे पठारावरील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी आणि बेल्हा परिसरातील सर्व विकास कामांना आपल्याला कुठेतरी न्याय द्यायचा असेल तर आदरणीय पंकज शेठ कणसे यांच्यासारखं निस्वार्थी नेतृत्व आणि खरं तर स्मिताताई कणसे यांच्यासारखं सुसंस्कृत व्यक्तिमत्व आपणाला त्या त्या ठिकाणी निवडून देणं ही खरं तर काळाची गरज आहे. सत्तेसाठी घरदार नव्हे तर खरं तर सत्ता ही समाजासाठी आपणाला वापरत आली पाहिजे. या हेतूने खरं तर हे दोनही जण, हे ते दाम्पत्य खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये काम करतायत. यांच्याकडे कुठल्याही प्रकारे घराणेशाहीचा वारसा नाही, कुठल्याही प्रकारचं पद घेऊन यांना कुठं पैसा कमवायचा नाही, यांना कुठं संस्था काढायच्या नाही, यांना कुठल्याही प्रकारचं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी किंवा समाजामध्ये मिरवण्यासाठी पद नकोय, तर या ठिकाणी जनतेला न्याय मिळवण्यासाठी हे पद द्यायचे. म्हणून एक पंकज शेठचा अत्यंत जीवाभावाचा आणि आत्मीयतेचा सहकारी या नात्यानं आपल्या बेल्हा राजुरी गटातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी, पक्ष, जात पात, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व बाजूला ठेवून एक विकासाच्या मुद्द्यावरती आदरणीय पंकज शेठ कणसे आणि स्मिताताई कणसे आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व उमेदवार यांना धनुष्यबाण या चिन्हावर समोरील बटन दाबून आपण निवडून द्या, एवढीच विनंती करतो. नक्कीच पंकज शेठ आणि स्मिताताई या आपल्या दिलेल्या संधीचं सोनं आणि प्रत्येक कामातून त्याचा न्याय आपल्याला देतील याची ग्वाही आपल्याला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
विद्यमान आमदारांसाठी अनेक घोषणा दिल्या होत्या, स्मिताताईंसाठी विजयासाठी काय घोषणा द्याल?
स्मिताताई आमच्या विजयी उमेदवार आहेत. हे ज्या दिवशी जिल्हा परिषदेचं आरक्षण सुटलं नव्हे तर आमदार साहेबांच्या या ठिकाणी कर्तृत्वावरती विश्वास ठेवून ज्यावेळेस पंकज शेटनी आपल्या स्वतःच्या छातीवरती दगड ठेवून खरं तर संघर्षाच्या काळात ज्या दिवशी पंकज शेठ त्या ठिकाणी दादांच्या मागं उभे राहिले, त्याच दिवशी खरं तर एका कर्तृत्व संपन्न माणसाच्या मागं उभं राहायची दानत ही फक्त चांगल्या व्यक्तिमत्वाची असते. आणि म्हणूनच खरं तर बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातलं सुसंस्कृत, कर्तृत्व संपन्न, दातृत्व संपन्न, नेतृत्व संपन्न आणि आदर्श महिला नेतृत्व सौ स्मिताताई पंकजराव कणसे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. बच्चा बच्चा कहता है हमारा पंकज सेठ कनसे सच्चा है और सच्चा था, सच्चा है और सच्चा ही रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.